पण त्यांना कळालं की मी यंदा दिवाळी घरी करणार नाही, मी प्रवासात असणार आहे, यात्रेमध्ये असणार आहे. त्यांनी मला सांगितलं, डॅडा तू जिथं तिथं आम्ही. पत्नीचं पण म्हणणं आलं की तू जर एवढ्या चांगल्या विचाराला ताकद देत लढा करत असशील, लढा लढत असशील तर मी सुद्धा तुझ्याबरोबर येते, माझे आई वडीलसुद्धा राहणार आहेत. त्याला एक पर्याय होता, AC गाडी घ्यावी आणि रथयात्रा काढावी, पण त्याला काही अर्थ राहत नाही. म्हणजे एक छोटासा इन्सिडन्स तुम्हाला सांगतो. जेव्हा माझ्या मुलांना कळालं की मी दिवाळीला बारामतीला नाही, कारण सहसा दिवाळीची सुट्टी त्यांना जेव्हा असते तेव्हा त्यांना फार एक्साइटमेंट असते बारामतीला जायला. पण त्यांना कळालं की मी यंदा दिवाळी घरी करणार नाही, मी प्रवासात असणार आहे, यात्रेमध्ये असणार आहे. त्यांनी मला सांगितलं, डॅडा तू जिथं तिथं आम्ही. 9 नोव्हेंबरला त्यांना सुट्टी चालू होती आणि त्यानंतर ते माझ्याबरोबर 4-1 दिवस असणार आहे. पत्नीचं पण म्हणणं आलं की तू जर एवढ्या चांगल्या विचाराला ताकद देत लढा करत असशील, लढा लढत असशील तर मी सुद्धा तुझ्याबरोबर येते, माझे आई वडीलसुद्धा राहणार आहेत. त्यामुळे पाडवा तिथंच होईल, भाऊबीजसुद्धा तिथं होणार आहे. आणि अशा पद्धतीने मी एकटा नाही, माझ्याबरोबर जे जे कोणी असतील ते तिथं सण साजरा करतील.
ओके, पण ही संपूर्ण यात्रा ही पायी असणार आहे.
100% पायी असणार आहे.
तुम्ही स्वतः 820 किलोमीटर पायी सगळे चालणार.
100%. ह्याला एक पर्याय होता, AC गाडी घ्यावी आणि रथयात्रा काढावी, पण त्याला काही अर्थ राहत नाही. ACमध्ये तुम्ही बसाल, कम्फर्टेबल राहाल, तर लोकांचे प्रश्न तुम्हाला कसे समजतील? तुम्ही लोकात जाऊन लोकांबरोबर चालत लोकांशी संवाद जेव्हा साधाल तेव्हाच तुम्हाला काही प्रमाणात जे प्रश्न आधी माहिती आहेत ते अजून तुमच्या विचारामध्ये प्रगल्भता येईल असं आम्हाला वाटतं.